हाय मित्रांनो, आता मम्मी माझी जामून बनवणार आहे.
हे काय घेतले ताटामध्ये?
ही
हा,
ही ना जामूनचं पीठ आहे. ही पाठीमागून कसं झालंय बघा.
होय, दाखव. हा, बर. आता ते काय करायचं त्या पिठाचं? पिठामध्ये काय टाकायचं?
दूध टाकलंय आता.
टाकले का? मग आता टाकल्यानंतर काय करायचं?
टाकल्यानंतर असं मळायचं.
बरं, ठीक आहे. चला तर मग आपण आता मळून घेऊया जामुनचं पीठ.
चला आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्या. ही पीठ पीठ मळले. चला बस.
गोळे बनवा त्याचे.
आता पुन्हा तळल्यावर किती छान लागतं. चला आता ही गोळे बनवून झाले. आता ह्याला आपण तळून घेऊया. चला, ही किती छान झाले बघा. तळल्यावर किती छान लागते बघा. तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब. मग टाकू का?
हम्म. छान मस्त तळून घ्यायचे हा, लालसर. ठीक आहे, मंद आचेवरच
हे सगळे तळून घेतलेले आहे जामून. चला आपण पाकामध्ये टाकूया. छोटे छोटे चला.
सगळं टाकून घे फास्ट. चल, हो, आवर पटपट. दोन दोन चार चार एकदमच पकड ना सगळे, एका वेळेस सगळे घे ना. हा, तसे एक एक नको टाकूस.